रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय चिवडा. छोट्या मोठ्या भुकेसाठी पण होईल, गणपती बाप्पाला प्रसाद पण होईल. तर त्याच्यासाठी आपण इथं 2 वाट्या मका पोहे घेतलेले आणि 2 वाट्या साधे पोहे, आपल्याला जे पोहे बनवतो ते पोहे घेतलेले. 1.25 वाटी शेंगदाणे, 1.25 वाटी डाळे घेतलेले, हरभरे डाळ्या आणि 4 ते 5 मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. इथं कढीपत्ता घेतलेला आहे. इथे घेतलेले पिठी साखर मोठा चमचा, लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आता तेल गरम करून घेऊया चिवडा बनवायला. तेल छान असं गरम झालेलं तर आता आपण तळून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मका पोहे तळून घ्यायचे. तेल एकदम कडकडीत पाहिजे. मका पोहे तळायला तेल एकदम कडकडीत करून घ्यायचं. तेल गार नाही पडून द्यायचं. इथे आपले मका पोहे तळून झालेले आहेत. आता आपण साधे पोहे तळून घेऊया. इथे साधे पोहे घालून घ्यायचे आपल्याला थोडे थोडे. याला तेल थोडंसं नॉर्मल गरम असलं तरी चालतं, काही हरकत नाही. थोडे थोडे घालून आपल्याला लगेच काढून घ्यायचे. इथं आपले साधे पोहे पण तळून झाले. इथे तळून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे. इथे शेंगदाणे आपल्याला छान असे तळून झालेले. आता डाळ्या तळून घेऊया. इथे आपल्याला डाळ्या टाकून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचं तेल नितरतं तोपर्यंत शेंगदाणे आपल्याला असेच ठेवायचे. इथे डाळ्या पण आपल्याला छान असे तळून झालेले आहेत. जरा तेल नितळ असतं त्याला आपल्याला असं ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तळून झाले, काढून घेऊया. आता आपल्याला इथं कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याला थोडंसं धुतलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं ओलं आहे, खूप तडतड होईल. तर कढीपत्ता भरपूर घालायचा आपल्याला, कमी वापरायचा नाही. तर इथे मी कढीपत्ता तळून घेते. कढीपत्ता काढून घेऊया.
आता इथे सर्व आपल्याला तळून झाले, त्या तळून झालेले आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. इथं आपण चिवडा कालून घेणार आहे. सगळं आपल्याला तळून झालेलं आहे मस्तपैकी व्यवस्थित आणि आता आपण एकत्र करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायची पिठी साखर, लाल मिरची पावडर, सगळ्या मसाल्यांमध्ये एक मसाला घेतलेला आहे चाट मसाला. तर हे सगळे मसाले आपण एकत्र करून घेऊया. छान असं कालून घ्यायचं आहे. पिठी साखर थोडी जास्त वापरलेली, पिठी साखर छान लागते. तर इथे आपल्याला बघा छान असं एकत्र झालेलं आहे. कढीपत्ता आपण तळून घातलेला आहे आणि कोथिंबीर कच्ची घालतोय, छान लागतो. कढीपत्ता कालून घालण्याचं कारण, कढीपत्ता जर तळून घातला तर जसं जसं तो आपला सुकन तसं तसं कडक होतो आणि खायला खूप छान असा मस्त लागतो. तर इथे आपण आता कच्ची कोथिंबीर घालून घेऊया. खूप छान असा चिवडा होतो. गणपती बाप्पाला पण आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. आता देऊ गणपती बाप्पाला प्रसाद. गणपती बाप्पाला प्रसाद तर दिलेला आहे. आता इथं बरणी घ्यायची एक छोटीशी, कोणती पण बरणी घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं. तुम्हाला 7 ते 8 दिवस किंवा 15 दिवसही पुरण, 15 दिवसही चालेल असा चिवडा होतो, खूप छान लागतो. तर इथे आपण एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. तर बघा बरणी भरलेली आहे छान अशी मस्तपैकी, तुम्हाला केवरही खाता येईल असे इथं स्टोअर करून ठेवलेलं आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.